आता हे चाललेत कामाला आणि पिकूची रडारड इथे चालू झाली बघा. चला बाय करा, बाय पिकू, बाय.
जा. हे पकड ना तिला.
असं ते सोडा सोडा, ती नाही येणार. चला बाय, लवकर या, बाय कर. पिकू बघा कडी खोलायला चालली आहे तिथे. पप्पा बाहेर गेले ना तिच्या आता कामाला, त्यामुळे दरवाजा बंद केला तर ती कडी खोलून बघते. काय ते तुझ्या हातात? डायपरची पिशवी घेऊन आली. द्या ती दी. काय झालं, पडले? पिका पडली. ढकल देऊ. हा बस. तर आता आम्ही चाललोय डॉक्टरकडे. पिकूला आहे ना खोकला खूप लागलाय, सर्दी आधी झाली होती आणि खोकला आता दोन दिवस झाले लागलाय खोकला. रात्री आहे ना ती झोपेत पण उठून बसत होती, इतका खोकला लागलाय तिला, खूप त्रास होतोय. आणि तिला आहे ना मी चॉकलेट वगैरे बाहेरचं काय देत नाही, पण काल आहे ना लॉलीपॉप दिला होता, त्याने तर तिला जास्त होतं. आणि बिस्किट वगैरे पण मी तिला कधी देत नाही, बिस्किट दिलं तरी पण तिला खोकला लागतो, त्यामुळे तिला मी काही देत नसते. आणि हे पण मला काही तिला देऊ देत नाहीत बिस्किट वगैरे, तर तिला खूप त्रास होतोय. आपण बोलतो की बाहेरचं चांगलं असतं, चॉकलेट बिस्किट वगैरे आपण देतो, पण नसतं चांगलं ते, त्यामुळे तिला मी नाही देत. फक्त घरचंच जेवण वगैरे असंच देते, जे काय घरात बनेल तेवढंच. तर आता तिला चालले मी डॉक्टरकडे घेऊन. आणि इथे बघा पिकूला ना रेडी केले मस्तपैकी. हे काय कामाला गेलेत सकाळीच आणि दादा आहे, मग दादा मी आणि पिकू जातोय. चला आता. तर आता आम्ही डॉक्टरकडे आलेलो आहे आणि आमचा नंबर फोर्टी टू आहे आणि आता चाललाय नाईन्टी चाललाय. तर अजून खूप वेळ आहे, एक तास तरी लागेल, तोपर्यंत आम्ही वेट करतो. पिकू बघा खूपच त्रास देते, म्हणून दादा तिला फिरवतोय तिकडे इकडे, राहतच नाही अजिबात. पिकू
धर बाबा, लय सतावते तुझी लेक.
<laughs> आज खूपच सतायला लागली ती. आला नंबर, सात वाजता आलेलो, साडेआठ वाजले.
ओके चल.
तर आता आमचा नंबर आलाय आणि पिकूला इथे बेडवर बसवला. पिकू आता तुला टोचू देणार डॉक्टर अंकल.
थोडा घेऊन यायचं.
नाही वाटलं तर मग मी येतो घरी, घेऊन जाऊन घरी.
हॉस्पिटलमध्ये पण बघा किती खुश असते ही. पिकू. तर आता बघा आम्ही घरी चाललोय. नऊ वाजलेत रात्रीचे. आलो होतो सात वाजता आणि घरी जायला नऊ वाजलेत. ही बघ आजारी वाटते तरी काही किती खुश राहते. म्हणजे आजारी असली तरी हसतच राहते. चांगलं आहे ते. हे औषध वगैरे पण घेतली आणि आता चाललोय घरी. पिकू जेवली नाही, पिकूचं जेवण पण बनवायचंय, त्यामुळे चाललंय लवकर लवकर. तर चला आता घरी जाऊया. तर आता आम्ही डॉक्टरकडून आलो घरी आणि आता पिकूचं जेवण करायचंय. तर आता पिकूला भूक पण लागलेली आहे, तर आता पिकूचं मी जेवण करायला जाते. डॉक्टरने औषध दिले ती पण भरवायची आहेत, त्यामुळे लवकर जरा जेवण बनवते. इथे औषध दिलंय, हे खोकल्याचं आहे आणि हे सर्दीचं आहे. ते दोन औषध दिले, ते आता पिकूला जेवण भरवते लवकर आणि औषधं देते. पिकूचं आता जेवण वगैरे झालं खाऊन, औषधं पण दिली तिला आणि आता ही आता खेळायला लागली. कुठे जातेस तिकडे? हे बघा मामाचा चार्जरच घेऊन फिरते. तिला आहे ना दादाचं चार्जर जास्त आवडतं. ए तोंडात नाही घालायचं पिकू, तर तीच घेऊन फिरत असते इकडे तिकडे. बघा कशी फिरते. पिकू आहे ना इथे रुसून बघा उभी राहिल्या. तिला दादा म्हणाला की मला झोपायचंय, उद्या मला कामाला जायचंय, तू तिकडे हॉलमध्ये जा आणि शांतपणे बस. आता रात्रीचे अकरा वाजलेत म्हणून तो झोपलाय आणि मी बघा कशी रुसून बाहेर उभी राहिले. <laughs> आतापासून रुसायला लागली काय तू पिकू? राग येतो तुला? हा वरती बघ हे बाळा, राग आला तुला? काय बोलला मामा? काय बोलला? जा, त्याच्या पुढे जातच नाही. <laughs> आली आली, वाकून बघते बघ लांबूनच. चल पप्पा आले, चल इकडे इकडे ये, पप्पा आले, ये ये पप्पा आले.
बुकी. थांब थांब थांब, पाय हात पाय धुऊ दे, हात पाय धुवून येऊ दे, थांब.
थांब इकडे इकडे आत ये, चल पिको. बघा गेली स्वागत करायला पप्पांचं. आले आले, चल आते चल.
कुठे चालली हे पिकू बाळा? रात्र आहे आता, सकाळी जाऊया आपण, सकाळी जाऊया. ये सकाळी जाऊया, चल सकाळी जाऊया. सकाळी पप्पा तुला खाली न्यायला फि फिरवायला नेतील, ये. ऐकतच नाही पिकू. पप्पा आले, पप्पा पप्पा आले बघ, पप्पा आलेत. ये मामा झोपू दे इकडे, पप्पा आले बघ. <laughs> दरवाजा खोलून आतमध्ये गेली. ये बघ पप्पा आले पिकू. ऊ ऊ पय ए पप्पा, ए पय पप्पा आले पप्पा. बघ कशी पडते, सावकाश.
थांब जरा चेंज करू घेऊया कपडे.
चल इकडे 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 ये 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 ये. तर मी तुम्हाला बोलली होती ना की हे जाणार आहे स्टॉल डिझायनिंगचं काम करण्यासाठी, तर इथे गेले होते ते गोरेगावला. आणि हे आहे त्यांचं गारमेंटचं फेअर आणि इथेच त्यांचं काम चालू आहे. हे बघा स्टॉल वगैरे सध्याचं काम चालू आहे. आणि हे तीन दिवस असतं गोरेगावला, जानेवारीच्या एंडिंगला एकोणतीस तीस एकतीस तारखेपर्यंत. तर हे बघा कपडे वगैरे कसे म्हणजे असे करून ठेवले आहेत. आणि इथे ना बुकिंगसाठी येतात लोक, त्यामुळे. पिकूला इथे दूध दिले प्यायला. आता रात्रीचं झोपताना ना तिला एक बॉटल दूध देते, मग ती झोपते. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.